Surgana तालुक्यातील पळसन येथे शनिवारी दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी गोवंश एकोणतीस जनावरे पोलिसांनी ताब्यात घेतली होती. सुरगाणा पोलिसांनी वाहन चालक मुझफ्फर शेख वय एकतीस वर्ष राहणार मालेगाव यास अटक करून रविवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दिंडोरी न्यायालयात हजर केले हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पळसन उंबरठाण रोडवर चार वाजता दहा चाकी ट्रक एम एच अठरा बी झेड ऐंशी पन्नास जात असताना मागील टायरमधून धूर निघू लागल्याने ट्रक रोडच्या कडेला थांबला होता. पळसनच्या सरपंच रंजना चौधरी यांनी तात्काळ टँकर मागवून आग आटोक्यात आणली. यावेळी परिसरातील जागरूक नागरिकांनी ट्रकची ताडपत्री वर करून बघितली असता आतमध्ये गोवंशाची एकोणतीस जनावरे आढळून आली. ही घटना सुरगाणा पोलिसांना कळवली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत गोवंशाची सुटका करत त्यांना सुरगाणा येथील गोशाळा येथे ठेवण्यात आले. या एकोणतीस गोवंशांपैकी सहा गोवंश मृत्युमुखी पडले होते. ट्रकमध्ये बांधून ठेवलेल्या तेरा वासरू, एक बैल, पंधरा गायी अशी एकूण एकोणतीस जनावरे ताब्यात घेतली. ट्रक व गोवंशाची किंमत एकोणीस लाख सत्याऐंशी हजार रुपये इतकी आहे. ट्रक चालक मुझफ्फर शेख यांची पोलिसांनी कसून चौकशी केली असता ही गोवंश रात्री वाहनात भरल्याने गावाचे नाव माहिती नसून मालेगाव येथे नेण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. याच गुन्ह्यातील संशयित आरोपी अबू मोहम्मद गोरी उर्फ अबू पंचाळ राहणार जामुणमाथा तालुका सुरगाणा, युनुस पूर्ण नाव माहिती नाही, रफिक शब्बीर नाईक, सरफराज शेख पंखा राहणार अभोणा तालुका कळवण, फारुख खान फैजुला राहणार मालेगाव हे फरार असून त्यांच्या विरोधात सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फरार आरोपी सरफराज शेख यांच्या विरोधात सुरगाणा पोलीस ठाण्यात गो तस्करीचे इतरही गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुजित पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम झुरडे करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.